माधवनगर शेठ रतिलाल विठ्ठलदास गोसलिया हायस्कूलचा सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षातील पार पडलेल्या विविध स्पर्धांचा पारितोषिक वितरण समारंभ सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. या समारंभास प्रमुख पाहुणे म्हणून माधवनगरचे उद्योजक माननीय श्री गणेशजी शिंदे साहेब, पोलीस टाइम्स न्यूजचे उपसंपादक महेश पवार साहेब तसेच सांगली शिक्षण संस्थेचे संचालक श्री विपिन कुलकर्णी साहेब यांची उपस्थिती लाभली होती. यावेळी पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांनी केलेल्या रांगोळी, कला, विज्ञान व बहुविध कौशल्य अंतर्गत वस्तू प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये हायस्कूलच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना विशेष गुणवत्ता, क्रीडा स्पर्धा, बौद्धिक स्पर्धा अशा विविध स्पर्धांचे पारितोषिक वितरण प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलं. ज्ञानातून नीतिमूल्य शिका, माणसातील माणूसपण जपा असा उपदेश माजी विद्यार्थिनी श्रीमती सुष्मिता जोशी, रेकी ग्रँड मास्टर, माधवनगर यांनी मुलांना केलाय. तसेच गुरूंचा आदर करा असे प्रतिपादन माजी विद्यार्थी व उद्योजक गणेश शिंदे यांनी केलं. शाळेचे मुख्याध्यापक ताम्हणकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचं नियोजन श्रुती जोशी मॅडम यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उत्तमराव पाटील सर यांनी केलं. या कार्यक्रमास माजी मुख्याध्यापक वायदंडे सर, ज्येष्ठ शिक्षिका वाशीकर मॅडम, श्रुती जोशी मॅडम, माळी मॅडम, पूर्वा कुलकर्णी मॅडम, रामदास उघडे सर, सुतार मॅडम, नीलकंठ मॅडम, हरी फडणीस सर तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं मोलाचं योगदान लाभलं.